शिरपूर न्यायालयाकडून सामाजिक कार्यकर्त्या आणि आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या अंजली दमानिया यांच्याविरोधात वॉरंट जारी करण्यात आलं आहे. दोन हजार सोळामध्ये माजी महसूल मंत्री आणि त्यावेळचे भाजप नेते एकनाथराव खडसे यांच्यावर निराधार आरोप केल्याप्रकरणी शिरपूर येथील डॉ. मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल केला होता. ही तक्रार बारा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी अधिवक्ता अमित जैन आणि अधिवक्ता सुधाकर पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. या प्रकरणात न्यायालयाने दंड प्रक्रिया संहितेच्या कलम दोनशे दोन अंतर्गत शिरपूर पोलिसांना तपासाचे आदेश दिले होते. या तपासात भाजप नगराध्यक्ष हेमंत पाटील, हेमराज राजपूत, रोहित शेटे, निलेश महाजन, नितीन माळी यांच्यासह अन्य साक्षीदारांचे जबाब नोंदवून पोलिसांनी आपली अहवाल न्यायालयात सादर केला. आज या प्रकरणाची सुनावणी होती, मात्र अंजली दमानिया कोर्टात उपस्थित राहिल्या नाही. त्यामुळे न्यायालयाने त्यांच्याविरोधात बालबाल वॉरंट जारी करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने त्यांना तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले असून पुढील कार्यवाहीसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे.
मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबरू नुकसानीचा दावा आम्ही या शिरपूर न्यायालयात दोन हजार एकोणावीस साली दाखल केलेला होता. तर तत् सदरवेळी अंजली दमानिया यांनी माननीय उच्च न्यायालयाचा त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत असून करत आलोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत् तत्कालीन वेळी त्यांना देण्यात आलेल्या वॉरंट चीही त्यांनी पूर्तता न्यायालयात केली नाही केली नव्हती. या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर च्या न्यायमूर्तींनी त्यांना बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलेले आहे.